समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मान देशाबरोबर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतलेल्या माण तालुक्यातील पुळकोटी येथील ज्येष्ठ महिलेच्या खून प्रकरणी 2 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर स्थानिक गुन्हे शाखा सातारा, म्हसवड पोलीस ठाणे आणि दहिवडी उपविभागीय पथकाने मिळून आरोपीला जेरबंद केले. हा गुन्हा अत्यंत क्लिष्ट आणि संवेदनशील स्वरूपाचा असल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी पुळकोटी गावात 65 वर्षीय महिलेला अज्ञात इसमाने घरातच ठार मारले होते. खुनानंतर आरोपीने पुरावे नष्ट करून पोलिसांना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 299/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले होते. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक देवकर यांना गोपनीय माहिती मिळाली की शिरताव गावातील एक युवक जो घटनास्थळी आढळलेल्या हुडी जॅकेटचा वापर करत होता, तो गुन्ह्यानंतर अचानक बेपत्ता झाला आहे. यावरून संशयितांचा शोध सुरू झाला. पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सचिन साळुंके, साबीर मुल्ला, सनी आवटे, गणेश कापरे, राजू कोवळे, धीरज महाडिक आणि विजय निकम यांनी दिवस रात्र परिश्रम घेत संशयिताला शोधून काढलं. त्याची कसून चौकशी केली असता अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीने पुरावे नष्ट करून तपासात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण, साक्षीदार चौकशी आणि घटनास्थळावरील पुरावे यांच्या आधारे तो प्रयत्न फसवला. या यशस्वी तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी रोहित फाणे, विन्यास शिंगाडे, परितोष दातीर, म्हसवड पोलीस ठाण्याचे अक्षय सोनवणे, अनिल वाघमोडे तसेच दहिवडी पोलीस ठाण्याचे दत्तात्रय दराडे यांनीही सहभाग घेतला. स्थानिक गुन्हे शाखेतील शिवाजी गुरव, मुनीर मुल्ला, सनी आवटे, अमोल माने, राकेश खांडके, अमित झेंडे, अजय जाधव, हसन तडवी, अमित सपकाळ, गणेश कापरे, विजय निकम, स्वप्नील दौंड यांचाही या कारवाईत मोलाचा वाटा राहिला. संपादक धनंजय क्षीरसागर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.